माऊलींनो शुभ सकाळ. ओम तत्सत या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर आपण आध्यात्मिक विषयी पुस्तकांचा रोज एक नवीन अध्याय घेऊन येत आहोत.
तर पाहूयात आपण श्री गुरुचरित्र कथासार या ग्रंथातील अध्याय पहिला. अध्याय पहिला आहे मंगलाचरण. प्रारंभी श्री गणेशादी सर्व देवांना, देवींना, कुलस्वामींना मनोभावे वंदन करून या गुरुचरित्र ग्रंथाची सुरुवात करीत आहोत. सर्वांनी सदाचाराने वागावे, सत आचार विचार उच्चारांचा प्रसार व्हावा म्हणून सिद्धमुनींनी gurucharitra हा ग्रंथ लिहिला. हा ग्रंथ दत्त उपासकांना अत्यंत प्रिय असा आहे. श्री दत्तात्रयांचे भक्त या ग्रंथाचे नित्यनियमाने श्रद्धापूर्वक वाचन करतात. गुरुवारी उपवास करून शांतीने जीवन जगतात. पूर्वी श्री नरसिंह सरस्वती गाणगापूर येथे वास्तव्य करत होते. त्यांचा कीर्ती सुगंध सर्वत्र पसरला होता. अनेक लोक त्यांच्या दर्शनाला येत होते. भक्तांचे प्रश्न समजून घेऊन ते योग्य मार्गदर्शन करत होते. त्यांच्या कृपेने अनेकांच्या संसारातील दुःख कमी झाले. ते दत्ताचे अवतार मानले जातात. ते तीर्थयात्रा करत असत, पंढरपूरलाही जात असत. त्यांची उपासना करणाऱ्या भक्तांना उत्तम फळे प्राप्त होत असत. एके दिवशी एक दत्तभक्त श्री स्वामींच्या दर्शनाला गाणगापुरास चालला होता. वाटेत खूप त्रास झाला म्हणून तो त्रास सहन करत तो गाणगापूरला येऊन पोहोचला. त्याने साष्टांग नमस्कार घातला आणि तो म्हणाला, स्वामी महाराज, माझ्यावर कृपा करा. आई वडील आपल्या बाळावर रागवतात का? तेव्हा तुम्ही माझ्यावर रागवू नका. मी एक सर्वसाधारण भक्त आहे. तुम्हाला देणार तरी काय? माझ्या हृदयातील भावभक्ती तुमच्या चरणी अर्पण करत आहे. नद्या, तळी, विहिरी पाण्याने भरलेल्या असूनही आकाशातून पडणाऱ्या पावसाच्या रूपाने त्या पुन्हा भरून जातात. माझे काही अपराध असेल तर क्षमा करा आणि माझ्यावर कृपेचा वर्षाव करा. वासराकडे गाय जशी धावत जाते तसे तुम्ही माझ्याकडे धावत यावे, हीच मी तुम्हाला प्रार्थना करीत आहे. अशा प्रकारे अध्याय पहिला मंगलाचरण संपला आहे. तर माऊलीनो, आता आपण पाहणार आहोत अध्याय दुसरा, सद्गुरु भक्ती. ब्रह्मदेवाने सृष्टीची रचना केली, 4 युगे निर्माण केली. आतापर्यंत कृत, त्रेता आणि द्वापार युगे होऊन गेली. सध्या कलियुग सुरू आहे. ब्रह्मदेवाने कृतयुगाला सांगितले, तुझ्या काळामध्ये सर्व लोक सदाचाराने वागतील, खोटेपणाला स्थान नसेल, ब्राह्मण वेदविद्येत निष्णात होतील, सर्वजण आपापली कर्तव्यकर्मे निष्काम भावनेने करतील.
त्रेतायुगामध्ये लोक यज्ञ याग करत होते. शास्त्रसिद्ध धर्माप्रमाणे आचरण करत होते. त्यानंतर द्वापार युगाला सुरुवात झाली. या काळातील लोक युद्धप्रिय होते. ते शस्त्र चालवून युद्ध करत. काही लोक क्रोधी होते तर काही कोमल अंतःकरणाचे होते. यानंतर कलियुग सुरू झाले. या युगाचे अधिकारी ब्रह्मदेवाला म्हणाले, मी तर अविचारी आहे. अशा वृत्तीच्या लोकांशी माझी मैत्री जमते. विद्वान लोकांशी माझी मैत्री जमत नाही. त्यावेळी ब्रह्मदेवांनी त्या महापुरुषांना सांगितले, जे लोक देव व ब्राह्मण यांची पूजा करतील, सत्य आचरण करतील, दान धर्म करतील, त्यांना तू कोणत्याही प्रकारचा त्रास देऊ नकोस. जे लोक धर्मग्रंथ वाचतील, कथा पुराणांचे श्रद्धेने श्रवण करतील, तीर्थयात्रा करतील, त्या सर्वांच्यावर दया करावी. प्राचीन काळी गोदावरी नदीच्या तीरी अंगिरस ऋषींचा आश्रम होता. अवतीभोवती रम्य निसर्ग पसरला होता. या आश्रमात वेदधर्म नावाचे एक श्रेष्ठ ऋषी वास्तव्य करत होते. त्यांचा वेदांताचा खूप अभ्यास होता. ते मनोभावे देवपूजा करीत. त्यांच्याकडे लांबून अनेक शिष्य वेदविद्या शिकून घेण्यास येत असत. त्यामध्ये दीपक नावाचा एक सदाचारी शिष्य होता. त्याची गुरूंवर अपार श्रद्धा होती. एके दिवशी आपल्या सर्व शिष्यांना वेदधर्म ऋषींनी जवळ बोलावले आणि सांगितले, मुलांनो, मला जे ज्ञान प्राप्त झाले ते मी तुम्हाला शिकविले. माझ्याबरोबर तुमच्या तीर्थयात्राही पूर्ण झाल्या. माझ्या अंतःकरणाला अजून पूर्ण शांती लाभली नाही. माझ्या अंतरंगातील पाप पूर्णपणे नाहीसे होण्यासाठी मी काशी क्षेत्री जाऊन साधना करणार आहे. त्यावेळी मला मदत करण्यासाठी कोणाची तरी आवश्यकता आहे. तरी माझेबरोबर तुमच्यापैकी कोण येणार ते सांगा. त्यावेळी सर्व शिष्यवर्गाने येण्याची संमती दर्शवली. वेदधर्म ऋषी म्हणाले, मी तेथे गेलो की मला मोठा रोग होणार. माझी सेवा करणाऱ्याला अपार कष्ट होणार. तरी आपण विचार करून होकार द्या. ऋषींचे हे विचार ऐकून कोणी काहीच बोलले नाही. सारे वातावरण शांत झाले. त्यावेळी दीपक नावाचा एक शिष्य उठला व म्हणाला, मी आपणाबरोबर येण्यास तयार आहे. माझी कष्टाची तयारी आहे. ऋषींना आनंद झाला. ते दीपकसह काशीला गेले. कंबळेश्वर या शंकराच्या मंदिरात ते राहू लागले. ऋषींना थोड्याच दिवसात मोठा रोग झाला व दीपक गुरूंची मनोभावे सेवा करू लागला. शांततेने शुद्ध अंतःकरणाने सेवा कार्य सुरू होते. एके दिवशी शंकर प्रकट झाले आणि हवा तो वर माग म्हणाले.
दीपकने श्री शंकरांना नमस्कार केला आणि तो म्हणाला, मी स्वतःहून काही मागणार नाही. गुरूंच्या आज्ञेशिवाय मी काहीही कार्य करत नाही. दीपक आपल्या गुरूंची सेवा करत होता. एके दिवशी विष्णू प्रकट झाले आणि तुला हवा तो वर माग असे म्हणाले. दीपक म्हणाला, निस्वार्थ भावाने केलेल्या सेवेतील आनंद हा सर्वश्रेष्ठ आहे. माझ्या हातून श्री सद्गुरूंची अखंड सेवा घडावी असा मला आशीर्वाद द्या. दीपकने घडलेला सर्व प्रकार आपल्या गुरूंना सांगितला. शिष्याची अपार निष्ठा पाहून गुरूंना आनंद झाला. अशा प्रकारे सतत 21 वर्षे निस्वार्थ बुद्धीने दीपकने गुरूंची सेवा मूकभावाने केली. 21 वर्षानंतर वेदधर्म ऋषींनी स्नान केले, ते रोगमुक्त झाले. त्यांनी काशी विश्वेश्वराचे दर्शन घेतले. ते परत आपल्या आश्रमात आले. दीपकचा कीर्ती सुगंध सर्वत्र पसरला. काही काळ आश्रमात वास्तव्य करून गुरुजींचे आशीर्वाद प्राप्त करून तो आपल्या घरी आला. त्याने आपला संसार सुखाने केला. अशा प्रकारे अध्याय दुसरा संपला आहे. माऊलींनो, अशा प्रकारे गुरुचरित्रातील पुढील अध्याय ही तुम्हाला ऐकायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि जाता जाता कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आणि तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. देव तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. ओम नमः शिवाय.